नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव श्रीकांत हिराभाऊ कवाद, मुक्काम पोस्ट निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. बजबळकर टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली नॅनोसीड या कंपनीची कुंदन ही व्हरायटी आपण बी लागवड 1 सप्टेंबर रोजी केलेली आहे. 20,000 बीचं लागवड आपण हे 2 एकरमध्ये केलेली आहे. तर आज 82 दिवसाचा, 22 नोव्हेंबर म्हणजे 82 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर 82 दिवसामध्ये आपल्या प्लॉटला खूप छान अशी सेटिंग पण झालेली आहे. बजबळकर सरांच्या टेक्नॉलॉजी मार्गदर्शनाखाली सेटिंग पण खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे आणि आजपर्यंत प्लॉटला कुठल्याही प्रकारची वेल्टिंग नाही. प्लॉटचा एकदम आपण जे ग्लेनरी म्हणतो ते एकदम छान आहे, पाला एकदम सुंदर आहे. आज तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉट सेटिंग पण पाहू शकता. सरांच्या मार्गदर्शनाखाली एकदम सुंदर असा प्लॉट आपण सरांच्या मार्गदर्शनाखाली आज आणलेला आहे. आज आपल्या प्लॉटमध्ये आम्ही एक 6 ते 7 वर्षापासून खरबूज करतो. एक 20 टनापर्यंत अपेक्षित उत्पन्न आम्ही काढतोय. आज 2 एकरमध्ये आमचं उत्पन्न म्हणजे एकरी 25 टन हे निघणार असं आम्ही आज कॅल्क्युलेशन केल्यानंतर लक्षात आलं. 2 एकरमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली 50 टन खरबूज आमचं निघणार आहे. आज मार्केटला मालाची क्वालिटी पाहून आम्हाला एक 7 ते 8 रुपये रेट जास्त भेटत आहे. 50 रुपये आमची आज विक्री चालू आहे. आज 50 रुपयांनी 50 टन जर माल गेला तर 25 लाख रुपये ह्या खरबुजाचे होतात. आणि ह्या खरबुजाला सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला फक्त 2 ते 2.25 लाख रुपये खर्च आलेला आहे, सगळं नवीन असल्यामुळं. आणि आज एवढं मोठ्या प्रमाणात आम्हाला हे सरांच्या मार्गदर्शनाखाली उत्पन्न भेटलेलं आहे आणि आमची आर्थिक परिस्थिती ही सुधारलेली आहे.
आता दोन माझे क्वेश्चन आहेत. एक म्हणजे हे 50 टन ॲव्हरेज आहे, ते काही शेतकऱ्यांना पसंत पडणार नाही, म्हणजे एवढं कसं तुम्ही काय ह्याच्यातला तोडलेला आहे का माल?
आज ह्या प्लॉटमधून बाळकृष्ण शिंदे, मुंबई मार्केट, त्यांचा नंबर तुमच्याकडे असेल. माझ्या नावाने श्रीकांत हिराभाऊ कवाद या नावाने तिथे आपला 10 टन आतापर्यंत माल गेलेला आहे. 10 टन माल जाऊन आपल्याला कुठेही असं वाटत नाही हा प्लॉट कटिंग चालू झालेला आहे. त्याच्यानंतर आज 40 टन माल हा इझी निघणार आहे. 50+ होऊ शकतो पण त्याच्या आत निघू शकत नाही, अशी परिस्थिती सध्या आहे.
आता दुसरी एक गोष्ट, लागवडीपासून किती पाऊस होता?
लागवडीपासून पूर्ण आतापर्यंत एक 15 दिवसापर्यंत पाऊस होता, पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत. म्हणजे आसपास 4-5 गावामध्ये पूर्ण सर्वांचे खरबूज प्लॉट होते. कोणाचाही खरबूज प्लॉटला हार्वेस्टिंगच्या आत 8-10 दिवस पूर्ण पाला गेला होता. आपला पूर्ण पाला आजपर्यंत तुम्ही पाहू शकता, हार्वेस्टिंग करून 4 दिवस झालेले आहेत तरी कुठल्याही प्रकारची वेल्टिंग नाही, कोणताही प्रॉब्लेम नाही. 2 एकरचा पूर्ण प्लॉट पाहिला तर कोणत्याही कोपऱ्याला कोणताही करपा पण आलेला नाही. हे सर्व बजबळकर टेक्नॉलॉजी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण केलेलं आहे. सरांचं खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.